हवामान विभागानं राज्यामध्ये गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात सुद्धा रविवारनंतर उत्तरेकडील येणाऱ्या आर्द्रतेमुळे ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. शिवाय नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या पाच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात सुद्धा रविवारनंतर उत्तरेकडे येणाऱ्या आर्द्रतेमुळे ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. शिवाय नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या पाच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे.